सगळ्या घटनाक्रमाचा एक फ्लॅशबॅक आज प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आहे. सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान तहव्वूर राणाला भारतात आणण्यासाठी एनआयएची सात सदस्यांची विशेष टीम स्थापन करण्यात आली आहे. त्यात काही वरिष्ठ वकीलही आहेत. एडीजी रँकच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे टीमचं नेतृत्व सोपवण्यात आलंय आणि एनआयएचे प्रमुख सदानंद दातेंवर राणाच्या प्रत्यार्पणासह चौकशीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये स्वतः दातेंनी दहशतवाद्यांशी लढा दिला होता. सदानंद दातेंनी आपल्या छोट्या टीमसह कामा रुग्णालयावर झालेल्या हल्ल्याला तोंड दिलेलं होतं. हल्ल्यामध्ये ते स्वतः जखमी झाले आणि त्यावेळी सुद्धा जखमी होऊनही दातेंनी अनेकांचे प्राण वाचवले होते. राणाची प्राथमिक चौकशी दिल्लीतल्या एनआयएच्या मुख्यालयातच होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर त्याच्यावर मुंबईमध्ये खटला चालणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आत्ता आपल्या ज्या एजन्सीज आहेत, म्हणजे एक्स परराष्ट्र मंत्रालय, त्याच्यात आपले इंटेलिजन्स एजन्सीज असतील, एन I A वगैरे असतील, त्याचे ऑफिसर हे यू एसला गेलेले आहेत, पेपर वगैरे साईन होत आहेत आणि ते त्याला घेऊनच इंडियात येतील. तर असं आपल्याला म्हणता येणार नाही की एक दोन दिवसात येईल, त्याला एक आठवडा पण लागू शकतो किंवा चार दिवसात पण येऊ शकेल, पण तो इंडियात नक्की येणार. इंडियात आल्यावर त्याला वेगवेगळ्या एजन्सीज त्याचा तपास करणार आहेत. इंडियात आल्यावर मुंबई पोलीस पण प्रयत्न करेल त्याचा ताबा घ्यायला, म्हणजे इत-, इंडियात आल्यावर त्याला इथल्या कोर्टात, जास्त करून दिल्लीतच त्याला पटियाला हाऊसमध्ये किंवा कुठल्या तरी कोर्टात हे केलं जाईल आणि मग कोर्ट जे निर्देश देईल आणि ज्या ज्या एजन्सीज त्याची कस्टडी मागतील त्या त्याप्रमाणे कोर्ट ठरवेल की कोणाला कस्टडी द्यायची, कसं द्यायचं.
पुढची बातमी पाहूया. बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात.